निरा बारामती रस्त्यावर पाणी. बारामती तालुक्यातील निरा बारामती रस्त्यावर चोपडज पूल येथे रस्त्यावरून पाणी वाहत आहे. एका बाजूला पाणी साचल्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर पाणी आल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. निरा डावा कालवा पाणी गळती होत असल्याने हे पाणी वाहत आहे. यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. यावर लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी स्थानिक नागरिकांची मागणी होत आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना सुरू असल्याने बैलगाडी व ट्रॅक्टर यांची वर्दळ वाढल्याने प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. निरा बारामती साईडपट्टी काम चालू असल्याने प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. गेले दोन ते तीन दिवस या रस्त्यावर पाणी साचल्याने यावरून प्रवास करताना प्रवाशांचे हाल होत आहेत. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे दुचाकीस्वारांना या पाण्याचा खूप त्रास होत आहे. यावर प्रशासनाने लवकरात लवकर तातडीने निर्णय घेऊन हे पाणी गळती थांबवावी व नागरिकांना होणारा त्रास ही या गोष्टीतून थांबणार वा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.